ऐक ऐ, अरे तुला मी सांगितलं होतं लाकडं उचलून ठेवली, ठेवली का?
कोणती लाकडं?
अगं तिथं नाही का रचून ठेवलेली ती रस्त्याच्या कडेला?
नाही.
अरे मग करते काय तू? कामं झाली घरातली सगळी?
करता येईल की मग.
करता येईल का म्हणजे? अरे तुला मी सांगितलं होतं घरातलं सगळं स्वयंपाक पाणी उरक लवकर, आपल्याला रानात जायचंय आणि ते रस्त्याच्या कडेला लाकडं पडल्यात का ती गोळा करून ठेवायच्यात, ती वाखारीला देऊन टाकायच्यात उद्या ऐकायला.
मी विसरलेच.
अरे काय डोक्यात पाणी झालंय का फॉल्ट झालाय तुझ्या डोक्यात? हा ही सरली म्हणजे ते कोण करणार आता? माणसं यायच्यात ती.
कसली?
कसली म्हणजे हॉस्पिटलवाली.
<laughs> हॉस्पिटलवाले कशाला येतील आपल्या इथं?
मग तुला काय अक्कल आहे का नाही? ती वाखारीवाली माणसं येणार आहेत, लाकडं नेणार आहेत ती सगळी.
म्हणे उद्या की.
अगं पण तुला रचून उड बरं, उड इथून. तुला सांगितलं ना रचून ठेवायला ती.
ओ मग चिडताय कशाला?
चिडताय कशाला? नाही चल हो पुढे, चल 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 चलो पुढे, चल उचल ती, उचल उचल रस्ते.
या.
अरे तुला काम करायची अक्कल आहे का नाही? हा नुसती मोबाईल घेऊन बसती का? नीट नीट नीट. हे हे असं रस्त्यात का? हे एवढा ढीग रचलाय मी इथं दिसत नाही का तुला? हा सरळ लाकूड टाक, चल चल उचल टाक ते. आपटू नको नाही तर तुला आपटीन उचलून. हा उचल ठेव नीट. हे बघ हे बघ हे बघ, ए ते नीट नीट सरळ लाव, चल सरळ लाव. करीत काय होती एवढा वेळ तू? हा करीत काय होती?
तुम्हाला काय सांगू?
मला उलट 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 बोलती, उलट उलट बोलती, उलट बोलती का? हा अरे सकाळपासून मी इथं माझं केपाट दुखायला लागलं, ते लाकडं रचून रचून अंगात ताप आहे माझ्या, तरी मी एवढी कामं करतोय.
मग एवढं केलं, मग एवढं करायला काय झालं?
एवढं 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 कराय का? इकडे ये, इकडे. एवढं कराय काय झालं? हा अरे एवढं पण मीच करायचं, मग तू काय करते घरात बसून? उचल उचल पहिलं, उचल उचल.
नशीब फुटलं माझं, नुसतं मला काम करायला लावते ती. जरा मोबाईल बघितला की तुम्हाला गोळा उठवतो.
हा हा नशीब फुटलं काम करून करून. काम करून कोणाचं नशीब नाही फुटत, नशीब चमकत.
काय होतं तुम्ही जरा केलं तर? मी नेहमीच करते की.
नेहमीच करते म्हणजे? हा अरे हे मारू नका काय मारू नका मग?
बसा तुम्ही, मारू नका.
आज तुला मी साधं एवढ्या गोष्टी सांगितलेलं कळत नाही आणि काम सांगितल्यावर नशीब फुटलं म्हणती.
मग घरातलं करत नाही व्हय तवा? जावा बघल तवा काम काम काम. जरा 2 मिनिटं मोबाईल घेऊन बसलं की टोचत या.
मी पण रानातली कामं करूनच हे करतोय ना. हा तुलाच लई हाऊस होती ना, लिंबले वाढल्या ती झाडं काढून टाका, इकून टाका लाकडं, तेवढेच चार पैसे येते.
मग पैसे येतील की, तेवढं अक्कल नाही तुम्हाला.
अगं मग पैसे पाहिजे तर त्यासोबत थोडं कष्ट बी करावं लागतं ना, डोक्यात घाल की तुझ्या जरा.
मग तुम्ही कशाला आहे?
मी कशाला म्हणजे? अरे मी काय इथं काय बैल बिल आहे काय? हा मारू नका काय तुला तर आहे ना अशी ठोकलीच पाहिजे चांगली.
मारू नका तुम्हाला सांगती. टोकली पाहिजे म्हणजे ती माणसांची काम आहेत, बायांची काम आहे ती का?
ऐ माणसन बाया काही वेगळ्या नसत्यात, आम्हाला बी जीव आहे, सगळी कामं दोघांनी करायची असतात.
मग घरातली तुम्ही करू लागता का?
घरातली करू रानात कोणतो बाप जायचा का तिकडं? हा
माझ्या बापावर जायचं नाही, मी तुम्हाला लय वेळा सांगितलंय, बापाचं नाव घ्यायचं नाही. तुमच्या बापावर गेली का मी?
मग तू पण माझी कामं काढायची नाही, कळलं का? आणि तुला अक्कल कमी असली ना तुझ्या बापाचाच उद्धार करायला लागतो.
बापाचं नाव काढायचं नाही, तुम्हाला नीट सांगती.
का त्यांनी शिकवलं नाही का कामं कराय तुला?
का हो, मी काढते का तुमच्या बापाचं नाव? यायला लागले माझ्या बापावर.
मी माझं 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 माझा बाप काढायला लागली का आता तू? ते उचल, चल चल उचल, हो की खाली पडलेत लाकडं, चल उचल.
स्वतःच्या हातातच काय मोडले ते असं करत चार लाकडं मारू नका, तुम्हाला नीट सांगती.
आता ते उचल, वांडका उचल, वांडका उचल, त्यो उचल वांडका. तुझ्या वाणीच नुसता बसून बसून फुगलाय बघ त्यो, ते तिकडे टाकून चल तिकडे. ह्याच्या तुला वांडक्यातला आणि लाकडातला फरक कळतो का?
तुमच्या डोक्यात घातला तर कटकट तरी जाईल.
हा डोक्यात घातलं तर तेच कर आता, डोक्यात घाल वंडका आमच्या आणि टाक मारून. ही रानातली कामं कोण करणार मग आम्ही मेल्यावर? ती सुद्धा जमायची नाही तुला. म्हैस नुसती भादाडी बसून खाती. हा
कुठल्या अँगल माहिती दिसते हो? स्वतःचा ढेरका बघा ते, मला बोलायला लागलं म्हैस.
अगं म्हैस नुसती जाडी नसती, वाळलेली बी असती, बसून राहणारी नुसती. काय हिला करावं तेच कळत नाही. कुठे गेलं हे? हो इकडे चल आता घरी चल. स्वयंपाक केलाय का?
स्वयंपाक केलाय का म्हणा, घरात बसा तुम्ही.
ते मोबाईल पाहिला सोड, चल पळ. पळ.